भाग नंबर 8वा, अंतिम निवड. सायलीचा दिवस आता वेगळा सुरू होता. घड्याळाच्या काट्यापेक्षा ती स्वतःच्या मनाचं ऐकू लागली होती. कामातून परतताना तिच्या चेहऱ्यावर थकवा होता, पण डोळ्यात समाधान. आज ती स्वतःसाठी उभी होती. अचानक आलेला फोन. संध्याकाळी नचिकेतचा फोन आला. आवाज बदललेला होता, मऊ पण गोंधळलेला. "सायली, घरी ये. सगळं बदलूया." सायली गप्प राहिली. तो पुढे म्हणाला, "आई बाबांशी बोललोय. तू परत आलीस तर सगळं नीट होईल." मनातला संघर्ष. फोन ठेवून सायली खिडकीत उभी राहिली. आठवणी आल्या. अपमान, दुर्लक्ष आणि न संपणारी शांतता. तिला प्रश्न पडला, खरंच बदल झाला आहे का, की हे फक्त भीतीतून आलेले शब्द आहेत? आईचं साधं वाक्य. आई तिच्या जवळ आली, हळूच म्हणाली, "मुलगी, परत जाणं वाईट नाही, पण स्वतःला हरवून जाणं सगळ्यात मोठं नुकसान आहे." हे वाक्य सायलीच्या मनात खोल बसलं. अंतिम निर्णय. त्या रात्री सायलीने नचिकेतला मेसेज केला, "मी तुझी पत्नी आहे, पण आधी मी माणूस आहे. माझा सन्मान, माझं अस्तित्व, माझा आवाज जर स्वीकारला गेला तरच पुढचा विचार होईल." मेसेज पाठवून तिने फोन बाजूला ठेवला. मन हलकं झालं. नवी सकाळ. दुसऱ्या दिवशी सूर्य उगवला. सायली तयार झाली. ऑफिसला निघाली. रस्त्यात चालताना तिला जाणवलं, पहिल्यांदाच मी माझं आयुष्य स्वतः निवडते. भाग 8चा शेवट. कधी कधी योग्य उत्तर हो किंवा नाही नसतं, ते असतं माझ्या अटीवर. आणि ज्या दिवशी स्त्री ती अट मांडते, त्या दिवशी ती खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य होते. तर कशी वाटली कथा, नक्की कमेंट करून सांगा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.